घरफोडी चोरीसह चोरीचे एकूण 6 गुन्हे उघडकीस आणण्यास शहर गुन्हे शाखेला यश आलं.
दिनांक 1 फेब्रुवारी रोजी पहाटे 4 वाजता गौतम चौक येथील महाराष्ट्र ॲग्रिकल्चर कन्सल्टन्सी लिमिटेड हे खताचं दुकान उचकटून दुकानातील 7200 रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली होती. या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांचं तपास पथक यांना माहिती मिळाली की 4 इसम हे जुना पुणे नाकाजवळील आकांक्षा टूर्स ट्रॅव्हल इथं थांबलेत. यानुसार सुरेश नारायण रेकुला वय 52 राहणार तेलंगणा, अशोक गंगाधरप्पा उर्फ अशोक HG राहणार कर्नाटक, TN Mohan Narayanswamy वय 42 राहणार कर्नाटक आणि अजमत अब्दुल जब्बार सय्यद वय 37 राहणार आंध्र प्रदेश यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील 7200 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेले विविध कंपन्यांचे 4 मोबाईल असा एकूण 62,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांच्या तपास पथकानं आरोपी नागेश प्रभाकर चापे वय 19 राहणार अक्कलकोट रोड सोलापूर, राकेश सुरेश चन्ना वय 42 राहणार कोळीवाडा मुंबई, रामहरी दत्तू पवार वय 39 राहणार कर्देहळ्ळी तालुका उत्तर सोलापूर, ओंकार आनंद चिलका वय 25 राहणार H group विडी घरकुल यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांच्या तपास पथकानं एकूण 6 गुन्हे उघडकीस आणून एकूण 2,52,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि पोलीस हवालदार राहुल तोगे, आबाजी सावळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, सतीश काटे काळे आणि सायबर पोलीस ठाण्याकडील मच्छिंद्र राठोड आणि प्रकाश गायकवाड यांनी पार पाडली.